गरीबों के बेटों के लिए है, वो तमाम मोहल्लों के लिए है। वो जो एक हरकत में कंपनी आकर के बैठी है जिसका कुछ नहीं होता। तमाम बार ये लोग वहां पर गए कि डीपी को कंपाउंड करो, उन्होंने नहीं सुना। अगर हमारी बात वो सुनते तो आज अवैस जिंदा होता। अब कितने अवैस इस कंपनी को चाहिए, इस बात का जवाब तो पुलिस उनसे ले कम से कम। अगर पुलिस उन पर गुना दाखिल नहीं कर सकती तो कितने बच्चे उनको चाहिए, उसकी एक बार लिस्ट हमें दे दे। और उनको सिर्फ गरीबों के बच्चे चाहिए होंगे, तब जा करके गरीबों के इलाकों में जो डीपिया है वहाँ कोई कंपाउंड नहीं है। अभी मुजीब भाई को मैं बता रहा था, और वो तय करे, गरीबों के मोहल्लों में जो लोग बसते हैं उनकी जान की कीमत इस दस्तूर के तहत कुछ है भी या नहीं। अभी जो इसने कहा मुजीब भाई ने कि आधे घंटे में अगर एफआईआर नहीं होती तो ये रोड भी बंद होगा। मैं पुलिस से अदमन गुजारिश करता हूँ कि हम तुमसे कोई दुश्मनी नहीं रखते, हमारा कोई बैर तुमसे नहीं है। एक बाप का, एक वालिद का बेटा इस दुनिया से चल बसा है, किसी और दूसरे गरीब वालिद का बेटा इस दुनिया से रुखसत ना हो जाए, इसलिए सिर्फ ये बात हम आपके जरिए से रखना चाहते हैं। जिस कंपनी की हलगर्जी और जिस कंपनी का वो काम है, उस कंपनी के ऊपर मर्डर का, सदोष मनुष्यवध का गुना दाखिल हो। इसके बाद में मैं गुजारिश करता हूँ ख्वाजा गौस को, वो अपनी बात रखे। रोको, रोको। बाद में रखेंगे। हाँ, बाद में करेंगे।
हेलो, ये यहाँ पे पीएम रूम के सामने।
हॅलो.
आले आले ते महावितरणचा माणूस.
जी घटना
एक मिनिट.
काल घडलेली आहे, ती घटना खूप अत्यंत दुर्दैवी आहे. खऱ्या अर्थानं ती जी जाणीव आहे ती बीड शहरातल्या प्रत्येक नेत्याला होणं गरजेचं होती, परंतु आमचे मार्गदर्शक मुजीबभाई, रोहिलदादा, आयुबभाई, खाजा बॉस, आमचे मार्गदर्शक भागवतजी तावडे साहेब आणि उपस्थित सर्वच आमचे शाहिद पटेल यांनी जो आता आंदोलनाचा पवित्रा घेतलाय तो काय राजकारणाचा किंवा स्टंटसाठी नाहीये. ह्या डीपीचे जे प्रकरण आहे ते बीड, पूर्ण बीड शहरामध्ये हे अशा प्रकारच्या सगळीकडे डीपी उघड्या आहेत. सगळीकडे हा प्रकार अत्यंत धोकादायक पद्धतीने उभा राहिलेला आहे. ही परिस्थिती ही आज एका युवकाचा तिथे मृत्यू झालेला आहे, त्याचे गांभीर्याने दखल आजपर्यंत प्रशासनाने घेतलेली नाही, विद्युत विभागाने घेतलेली नाही आणि राज्य शासनाने सुद्धा घेतलेली नाहीये. मी सर्वांच्या वतीने मी प्रशासनाला, राज्य शासनाला विनंती करतो की ह्याची भरपाई आपण कशी करणार आहोत? अद्यापर्यंत गुन्हा सुद्धा दाखल झालेला नाहीये विद्युत कर्मचाऱ्यांवर. आणि विद्युत कर्मचाऱ्यांचं काम आपण पाहिलं तर बघितलं तर सगळा नंगानाच आहे. कुठल्याच पद्धतीचं त्यांचं काम नाही. कुठला फोन करा, काही करा, काही कसल्याच प्रकारची दखल ते घेत नाहीत. आज एक युवकाचा बळी त्यांनी घेतलेला आहे. माझं सरळ सरळ मत आहे की मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं जिथे अशा उघड्या आहेत त्याच्या विद्युत विभागामार्फत आणि प्रशासनामार्फत कारवाई होणं गरजेचं आहे. सगळ्या डीपेला दरवाजे असणं गरजेचं आहे. संबंधित इंजिनियर, विद्युत कर्मचारी यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत, अन्यथा आम्ही सर्वांच्या वतीने एक मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये बीड शहरामध्ये उभा करू एवढं बोलतो आणि प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आपण गुन्हा दाखल करून त्या कुटुंबाला न्याय द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
2 मिनिटं.
हेलो.
हा, हे करायला लागले.
वो रात को नहीं कि छोकरे का ये होगा, करंट लग के. हाँ, उसके लिए यहाँ पे रस्तारोको है, गुना दाखिल करो तो सरकारी.
नाही, मी 1 to 1.
अरे फोन आए बस, मैं उठाना नहीं क्या फोन?
चलो पीछे चलो भैया.
हा खून आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण की विद्युत कर्मचाऱ्यांना वेळोवेळी आमच्या मार्गदर्शक मोदी यांनी वेळोवेळी त्यांनी सांगितलेले, प्रशासनाला विनंती केलेली आहे किंवा डिप्या ज्या उघड्या आहेत त्या बंद करणं आवश्यक आहे, तिथे ते दरवाजे बंद करणं आवश्यक आहे.
हो. नाही,
बऱ्याचशा ठिकाणी डीपीचे दरवाजे उघडे आहेत. अजून येणाऱ्या काळामध्ये अशी घटना होऊ नये या दृष्टिकोनातून संबंधित विद्युत कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाला विनंती करतो की त्या कुटुंबाचा जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला कुठे न्याय द्यावा म्हणून आपण तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येणाऱ्या काळात आम्ही मोठे आंदोलन करू.
डायरेक्ट खाली बसतो आम्ही.
हाँ, बस. हाँ.
सरकारी दवाखाने 15 दिन हो गए बोले बंद.
हाँ, रोल. भैया, काय सांगता येईल? या ठिकाणी तुम्ही आज रस्ता रोको केलाय. ही धक्कादायक घटना या ठिकाणी समोर आली. काय वाटतं, बीड शहरात असेच अजून देखील ठिकाणी जे डेपे आहेत त्या उघड्या आहेत, काय वाटतं?
नाही, 100% अशा घटना खूप होतील जर वेळोवेळी जर याची दखल नाही घेण्यात आली, ही घटना पुन्हा होणारच आहे. याचे जे कोणी जबाबदार आहे, बीड शहरामध्ये आपण कुठेही पहा, खूप डिप्या जे आहे तर उघडेच आहे. तिथं एक जनावरांना सुद्धा आतमध्ये जातात. खूप वेळेस आता जनावरांना सुद्धा गेलं, पण आता हे मनुष्यबळ हे जे चालू झालं, काल जे प्रकरण घडली, जी घटना घडली, खूप वाईट घटना आहे. त्यामध्ये आमचे मित्र आहे, त्यांचा मुलगा 14 वर्षाचा मुलगा त्याच्यामध्ये एक्सपायर झाला. हे जे कोणी दोषी आहे, जे हायटेक कंपनी असो किंवा जे विद्युत पुरवठ्यामधले जे काही कर्मचारी आहे, त्यांच्या सगळ्यावर जे तर असे मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत असे गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत हे लोक हे जे सेफ्टी जे काही करायचं आहे ते करणार नाही. असे जर गुन्हे दाखल झाले तर येणाऱ्या भविष्यामध्ये अशी पुन्हा घटना होणार नाही, यासाठी आपण जे आहे तर हे सगळे आंदोलन करतोय. आणि आपण 100% आम्हाला त्यांचं बोलणं झालेलं आहे. विजयराजेंनी सुद्धा, आम्ही राजेंना फोन केला आता, विजयराजे मुंबईला आहे, त्यांचं माझं बोलणं झालं आहे. ते आता SPना सुद्धा बोलले की DYSP madam आम्हाला म्हणून गेले की तुमच्यावर गुन्हा दाखल करू. पहिले तर ज्या लोकांवर त्यांनी गुन्हा दाखल करा त्यांना सोडून 15 घंटे झाले, त्यांना तर एकही गुन्हा दाखल करण्याची भाषा सुद्धा नाही झाली, नोटीस पुन्हा नाही आली, पण ते आमच्यावर गुन्हा दाखल करू असं म्हणून दिले, असं बोलून गेले. आता ते त्यांचा काय भाग असेल ते त्यांचा वेगळा राहिला, पण विजयराजे आता मॅडमला सुद्धा बोलणार आहे आणि SPना सुद्धा बोलले, याच्यामध्ये 100% गुन्हा दाखल होणार आहे. आता राजन सुद्धा म्हणले की यांच्याकडून आम्हाला काही लेखी देणार आहे. जर यांनी आम्हाला असं लेखी आश्वासन दिलं की भविष्यात अशी याच्यावर होणार नाही आणि त्याच्यावर संबंधित कंपनीवर और जे काही दोषी अधिकारी आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. जर यांनी गुन्हा दाखल नाही केला तर हे आंदोलन पुन्हा आम्ही तीव्र करणार आहे. आता जर लेखीमध्ये काय झालं, लेखी स्वरूपमध्ये काय झालं तर आम्ही कुठेतरी हे विचार करणार आहे की हे सगळं संपण्याचं.
स्थगित करा. हो.
झाली का? करू का आता बंद?
माने देख ना सामने से बोलता.
मी खाली बसतो डायरेक्ट.
अरे पीछे बैठो रे साहब, नीचे बैठो सब, बैठो नीचे बैठो, बैठो नीचे बैठो सब.
ये घ्या.
तुम आओ ना यहाँ बैठो, सब बैठो सामने, इधर बैठो बढ़िया, इधर बैठो यार, इधर. हो सांगितलं, सांगितलं. नाही नाही, महावितरण पोलीस नाही आलं. नंबर साहेब बसा ना.
कोण आलंय बघ.
सय्यद सलीम.
संदीप भाई आले.
संदीप भाई.
या बैठो, उभा नको, बैठो बैठो नीचे बैठो, बैठो नीचे, बैठो नीचे,
बैठो नीचे.
अब सही भाई पण अलग तमाशा नको लोक यहाँ लाओ.
मोठमोठ्या लोक मध्ये चाल. क्या बोले पत्रकार, क्या बोल भाई?
बच्चा किसका है?
ठीक है.
भैया बोलो ना.
Live Citizen live
हो म्हणून या तिथं ले आगे.
आंदोलन तोड़ने का नहीं नहीं, आंदोलन तोड़ने का चुप लाएगा नहीं नहीं, आंदोलन रास्ता रोको तोड़ने का चुप लाएगा तुम इधर आ जाओ, उसके पास जाएंगे तमाशा करने को आया नहीं यहाँ पे। वो इधर आओ, उसको पुलिस वाले ने भेज के दिया आंदोलन तोड़ो बोल के।
पेपर वाले बाइट बाइट ले रहे,
आंदोलन तोड़ना बोल के उसका बुला वाला है।
बाइट ले रहे वो ना पेपर वाले ले पीछे बाजू
बुला इधर आंदोलन तोड़ने का बोला।
चालू टाकलाय, व्हाट्सअप केलंय, व्हाट्सअप.
काय करायला लागले तर?
इकडे येऊन बोला ना म्हणा, इकडे बोलतो मी. ते ते नाही.
करा पुन्हा ते तिकडे जायला लागणार आपल्याला.
बैठो रे नीचे इधर.
पोलीस प्रशासन
अरे वो पूर्ण फ्रेम आहे.
नाही नाही, तुम्ही बोला.
घेऊ का? झाले.
ओ दाजी,
चला, ओके. बीड शहरातील गोरे वस्तीवर झालं का?
Hello, sorry sorry.
Beed शहरातील गोरे वस्तीवर तालुका अधिकारी एका 15 वर्षीय मुलाचा विजेचा धक्का कोणता आहे?
काय सर?
हा घरातील विजेचा धक्का नाहीये, तर ह्या गेल्या कित्येक वर्षांपासून ह्या ज्या उघड्या डिप्प्या आहेत ना बीड शहरातील, त्या उघड्या डिप्प्याचा त्या 15 वर्षीय युवकाला धक्का लागला आणि त्याचा मृत्यू झालाय. पण अजून सुद्धा महावितरणचे अधिकारी अजून सुद्धा इथे आले नाहीत. अजून सुद्धा हा ढिसाळ कारभार ज्या अधिकाऱ्यांनी लावला यांच्यावर अजून सुद्धा गुन्हा दाखल झाला नाहीये. आणि त्याच पार्श्वभूमीवर, त्याच अनुषंगाने आज बार्शी रोडवर त्या मुलाचे नातेवाईक असतील, बीड शहरातील समाज बांधव असतील, यांनी रस्ता रोको केलाय. माझ्यासोबत काही नातेवाईक आहेत, काही समाज बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया एकंदरीत काय घटना घडली होती, अजून सुद्धा अधिकाऱ्यांवर कारवाई नाहीये.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, मुस्लिम धर्मियांचा पवित्र असा रमजान महिना सुरुवात होतोय आता आणि 2 दिवसावर येणाऱ्या रमजान महिन्याच्या निमित्तानं ही अशी घटना होतीये ही किती दुर्दैवी आहे बीड शहरामध्ये. विद्युत कर्मचाऱ्यांवर माझं आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं असं मत आहे की मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्या कुटुंबाची संपूर्ण <coughs> भरपाई व्हायला पाहिजे आणि जे कर्मचारी इथं आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक पण झाली पाहिजे. अद्यापर्यंत गुन्हा सुद्धा दाखल झालेला नाही. आपण पाहू शकता ही आंदोलनाची गरज सुद्धा आता पडली नाही पाहिजे, परंतु आता <coughs> आंदोलनाची गरज पण झालेली आहे. विषय मला एवढं सांगायचं की बाबा बीड शहरामध्ये आता पण आपण जाऊन पाहू शकता की सिव्हिल हॉस्पिटल समोरची डीपी अजून पण उघडी आहे.
एक हा साऊंड मध्ये लावलं तर.
हॅलो, तुम्ही बोला.
हो मुजीब मुजीब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बाबा, एक मिनिट, एक मिनिट.
बैठो ना यार, बाकी के मालवानी करो, बैठो यार.
देव
ठीक आहे राजे, आपण ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला त्यांनी शब्द दिला होता. आमचा त्यांच्यावर काही विश्वास नाही, पण तुमच्यावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि तुम्ही आम्हाला जर अशी ग्वाही देतात, तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आता थांबतो. मात्र त्या मुलाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आता राजे तुमची आहे.
100% त्याच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. तो आपला पोरगा आहे आणि अतिशय अशा रमजान सारख्या दिवसाच्या सुरुवातीला
ओके, हो.
अरे अरे, सब नीचे बैठो.
अरे एक तो मिनट.
मुजीब भाई बोलतात फक्त मुजीब भाई. खाली बसा, बसा खाली, खाली बसा.
बाकी नीचे बैठो. ठहरो जरा 5 मिनट. हाँ, बात हुई भी उनकी, तुम उतरे नहीं, तुम्हारे पहले नहीं बात हुई.
बुला इधर सबको, आवाज दो मेंबर.
अरे आओ मेंबर.
पीछे आओ ना, मुझे थोड़ा पीछे आओ ना.
पीछे से, पीछे से.
हो गया खाजा भाई, ऊपर चलो, ले के वो ऊपर चलो.
नहीं, ऊपर नहीं, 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 सब बैठो, खाली सब नीचे बैठो, सब खड़ी को आओ. इधर के इधर आ जाओ ना. हाँ, बोलो. अभी जो है तो ये विजय राजे साहब ने जो है तो एसपी साहब से बात करे. अभी डीवाईएसपी मैडम से भी जो बात हुई, डीवाईएसपी मैडम ने अपने को सबको आके यहाँ जो है तो साइड बात करके गए.
सामने फोटो.
अरे नीचे बैठो रे, नीचे बैठो.
बच्चे की जो है तो ये वाले साहब है और विजयराज साहब, आमदार विजय राजे साहब ने जो है तो एसपी साहब को बात करे और मैडम ने तो हमको यहाँ सब आके धमकी दे के गए थे कि हम सब पे जो है तो गुना दाखिल करेंगे।
पत्रकार ते थांबा, पत्रकार.
तो वो कंपनी को तो छोड़ के उन्होंने हमसे बात करने की, गुना दाखिल करने की बात किए थे, लेकिन हमने जो है तो विजयराज साहब से अभी जो है तो उनको भी बात की है और उन सब का पुलिस प्रशासन का ये कहना आ रहा कि हम 100% इस पर गुना दाखिल करने वाले हैं। डीवाईएसपी ने विजय राजे साहब को शब्द दिए कि इसके अंदर जो भी चौकसी होंगे और चौकसी को सादा नहीं छोड़ा जाएगा, इसके ऊपर गुना ही दाखिल होगा। इसलिए हम जो है तो डीवाईएसपी साहब की बात पे भरोसा करते हुए विजय राजे साहब ने बोले अगर इन्होंने गुना दाखिल नहीं करे तो आने वाली दौर में जब हम रास्ता रोको करेंगे वो भी अपने साथ रास्ता रोको करने के लिए अपने साथ है। इसलिए मुझे ऐसा लगता है कि डीवाईएसपी को, पुलिस प्रशासन को अपने को थोड़ा सा चांस देना चाहिए, संधि देना चाहिए। अगर उन्होंने एक 4-8 दिन में 15 दिन में गुना दाखिल करने का जो उनका कालावधि है उसमें अगर उन्होंने गुना दाखिल।